नमस्कार, मी स्वप्नील Apratim Mejwaani Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल शाही पनीर कसे बनवायचे याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. सगळे मसाले परफेक्ट प्रमाणात कोणते मसाले घ्यायचे याची सर्व डिटेल माहिती सांगितली आहे. पनीर कापसासारखे मऊ सॉफ्ट होण्यासाठी टिप्स वापरली आहे. या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स माहिती करण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. शाही पनीरसाठी मी सगळ्यात आधी घेतले अर्धी वाटी दही आणि दहा बारा काजू घेतले. काजूमध्ये अर्धा एक तासासाठी पाणी टाकून भिजायला ठेवून द्यायचे. याने पनीरला शाही पनीरला खूपच छान टेक्स्चर येईल. अशा प्रकारे त्रिकोणी आकारामध्ये पनीर कट करून घ्यायचे. सगळे मी कट करून घेतले. आता मी यामध्ये दही टाकणार आहे. पनीर साधारण वीस मिनटं दह्यामध्ये भिजत ठेवायचे. याने पनीरला खूपच छान शाही अशी चव येते. आता मी हे अर्धा तासासाठी साईडला ठेवून देते. परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल शाही पनीर बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून त्याच्यावर तेल टाकले. आता यात सगळ्यात आधी जाणार आहे खाई खडे मसाले. याच्यासाठी मी घेतली आहे दालचिनीचे दोन तुकडे, जिरं घेतलं आहे, हिरवी इलायची घेतली आहे, लवंग घेतले तीन ते चार, काळे मिरे आणि चक्रीफूल. हे सगळे मसाले आता तेलात थोडे परतून घ्यायचे. तेलात खमंग असे खडे मसाले परतून घ्यायचे. त्याच्यानंतर यात जाणार आहे कांदा. तीन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले उभ्या आकारात. आता कांदे तेलामध्ये छान परतून घ्यायचे. कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदे छान तेलात परतून घ्यायचे. कांदे तेलात हलकेसे परतून घ्यायचे सोनेरी रंग येईपर्यंत. आता कांदे परतून झालेत. आता मी यात दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतले. शाही पनीर बनतंय, टमाटे यात भरपूर घालायचे.
टोमॅटोला छान परतून घ्यायचं आहे. यानंतर यात जाणार आहे दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. यानंतर यामध्ये जाणार आहे अद्रकचे तुकडे. अद्रक आणि लसूण दोन्ही हे पण तेलात परतून घ्यायचे. आता यात काही सुके मसाले जाणार आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी मी यात टाकते लाल मिरची. एक चमचा लाल मिरची घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद घ्यायची. हळद टाकल्यानंतर यामध्ये टाकणार आहे एक चमचा धना पावडर. खूपच छान सिंपल अशी रेसिपी आहे. हे सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आता मसाले परतून झाल्यानंतर मी काजू घेतले. काजू आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, हे छान भिजलेले आहेत. आता मी या मसाल्यामध्ये हे काजू घालणार आहे. काजूनी भाजीला खूपच छान असे टेक्स्चर येते. परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल शाही पनीर बनवण्यासाठी सगळे मसाले आता यात गेले आहेत. द एक दहा मिनटं हा मसाला परतून घ्यायचा आहे. यानंतर मी आता गॅसची फ्लेम बंद करते आणि हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. थोडेसे पाणी घालून मसाला बारीक करून घ्यायचा आहे. एकचदा जास्त पाणी टाकायचं नाही, थोडे थोडे पाणी टाकून मसाला घट्टसर बारीक करून घ्यायचा आहे. आता शाही पनीर बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यात थोडे तेल टाकले. मसाला तेलात छान परतून घ्यायचा. मसाल्यातले पाणी आटेपर्यंत मसाला तेलात परतून घ्यायचा आहे. सर्व मसाले तेलामध्ये छान टाकले गेले, त्यामुळे खूपच छान सुगंध असा मसाल्याचा येतोय. एक जवळजवळ दहा मिनटं हा मसाला मी तेलात परतून घेणार आहे. आता दहा मिनटं झालेले आहेत आणि मसाल्यापासून तेल वेगळं व्हायला लागलं आहे. तेल छान सुटलेलं आहे मसाल्याला. आता यात घालायचं आहे शाही पनीर, जे आपण दह्यामध्ये भिजवलं होतं. दह्यामध्ये भिजवल्यामुळे खूपच छान सॉफ्ट असे पनीर तयार झाले. आता हे सगळे पनीर मी मसाल्यात टाकून घेते. लग्न समारंभ असो, बर्थडे पार्टी असो किंवा काही सणवार असो, सगळ्यात आधी आपल्याला आठवण येते तर ती पनीरची. अशा वेळी आपण हे शाही पनीर बनवू शकतो. खूपच छान जबरदस्त असे हे शाही पनीर तयार होते. आता मी हे सर्व पनीर तेलामध्ये मिक्स करून घेते. यानंतर आता यात टाकायचे चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ मी यात टाकले. आता पुन्हा परतून घेऊया. पनीर मसाल्यामध्ये छान कोट झाले पाहिजे. दहा मिनटं छान मसाल्यात पनीर परतून घेतले. आता यामध्ये जाणार आहे दोन तीन हिरव्या मिरचींचे काप. याच्याने या भाजीला खूपच छान असा फ्लेवर येतो. पुन्हा व्यवस्थित सगळं परतून घ्यायचे. खूपच जबरदस्त सुगंध येतोय शाही पनीरचा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा शाही पनीर कसे बनले आहे. आता मी यात ॲड करणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. छान कोथिंबीर यात टाकायची आहे. मसाल्यामध्ये सुद्धा मी कोथिंबीर ॲड केली होती. नाव जरी शाही पनीर असले तरी ही बनवायला खूपच अतिशय सोपी आहे. तुम्ही पण नक्की बनवून पहा. सगळे मसाले रेस्टॉरंट स्टाईल परफेक्ट सगळं प्रमाणात टाकलं गेलं आहे. खूप छान सुगंध येतोय ग्रेव्हीचा. आता यात टाकायचं आहे थोडेसे पाणी. पाणी टाकून सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर आता मी दहा मिनिटासाठी यावर झाकण ठेवणार आहे. आता मी झाकण काढून बघते. वाह, खूपच छान असे टेक्स्चर आलेले आहे. आता यामध्ये जाणार आहे बटर. हे बटर तुम्ही आधी सुरुवातीला मसाल्यातसुद्धा टाकू शकता, पण मी या स्टेपला टाकलेले आहे. आणि छान रंग येण्यासाठी पाव चमचा कश्मीरी लाल मिरची घेतली आहे. याने ग्रेव्हीचा रंग खूपच छान सुंदर लाल येईल. आता पाच मिनटं असेच हे पनीर मसाल्यामध्ये उकळू द्यायचे. अप्रतिम मेजवानी मराठी यूट्यूब चॅनलच्या रेसिपीज तुम्ही व्हॉट्सअपवर शेअर करू शकता, फेसबुकवर टाकू शकता, इंस्टाग्रामवर टाकू शकता. आता दहा मिनिटानंतर पहा, खूपच छान टेक्स्चर आलेले आहे भाजीला. खूप छान पनीर आपले तयार झालेले. सगळे शाही मसाले आणि दही, काजू यामुळे एक परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल टेक्स्चर भाजीला आलेलं आहे. खूप छान सुगंध येत आहे, माझ्या तर तोंडाला पाणी सुटतंय. आता मी ही लवकर सर्व करून घेते. चला तर पुन्हा मिळूया आणखीन एक नवी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. पनीरला मी सुरुवातीला दह्यामध्ये कोट केले होते, त्यामुळे एकदम मऊ कापसासारखे सॉफ्ट असे पनीर आपले तयार झाले. तुम्ही पण ही टिप नक्की फॉलो करा.